आला काय काय येडीबेडी झाली ते काय? माझ्या रानातच लागली कॅमेरा भरायला. ह्यांना काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही? आला का का अवघड आहे गड्या. खुशाल होतो काय का कॅमेरा माझ्या रानातलं भरायला लागले ते. ट्रॅक्टर लावले गाड्याने, विचार नाही काय नाही. अरे ट्रॅक्टरवाल्या, ट्रॅक्टरवाल्या,
अरे काय झालं रे बोंबलायला? ट्रॅक्टरवाल्या बोंब ओरडतो बिना कामाला.
आला का मग माझं कॅमेरा कशाला भरून न्यायला? तुम्हाला कळत नाही का माझं पाच सारं सोडून न्यायला?
अरे का आम्हाला काय माहित आहे, मालकाने सांगितलंय आम्हाला.
काय मालकानं सांगितलं तुम्हाला? 10च्या 10 सार भरून न्यायला?
अरे ती मालकाला सांगे, आम्हाला सांगितले त्या मालकानं का नाही कोण येईल ती बघ हे करा म्हणून सांगितले.
काय करा म्हणून सांगितले?
हा, म्हणजे कोणाला भ्यायची गरज नाही म्हणतोय, मला सांगितलंय मला.
मग काय मारतो म्हणतोस का मला? आल्या का या भावाला काय अक्कल बिक्कल आहे नाही? ट्रॅक्टरवाली बी अंगावर सोडले ते निवून थेट नालायकच आहे कशी कडू कोणाटा. ह्याला तर फोन लावून ह्याला ह्याची मस्ती जिरवायला लागत्या. लगा खुशालच माझं बी पाच सारण ह्याचं पाच सारण नेले तर किमतीत फरक आहे कॅमेराच्या. ह्याचं भंगार जार कॅमेरा आहे, माझं चांगलं कॅमेरा आहे, ह्याने खुशाल घालवले. लगा ह्याला काय अक्कल बिक्कल आहे का नाही कोणाटा? थांब थांब, ह्याला फोनच लावतो. ह्याला फोन लावतो आणि ह्याला सांगतो कसं असतंय ते. हॅलो.
हा.
अरे दादा, कुठं आहे रे?
बाहेर आलोय जरा.
आला का तुला काय अक्कल बिक्कल काय आहे का नाही का?
का अक्कल काय झालंय?
थोडी तर लागा थोडी थोडी तर अक्कल बिक्कल काय थोडी तर ठेवायची असते का?
काय झालंय काय असलं एवढं बोलायला?
का सगळं इको बिको आला का? ईश्वर टांगून आलाय.
आपण काय झालंय सांगचाला का नाही?
अरे काय झालंय काय नाही सांगता का? माझं कॅमेरा खुशाल भरून न्यायला लागली का? आणि ते ट्रॅक्टरवाले बोलत ते अंगावर यायला लागले माझ्या.
कुणी नेलंय बरं?
ट्रॅक्टरवाला म्हणतोय कोण आडवा आलं तर हाना म्हणून सांगितले मालकानं.
मी?
तोच मारायला सांगितले म्हणते ते ड्रायव्हर.
बर.
हा, ते मग माझं कॅमेरा बघा, जवळजवळ 1000 कॅमेरा होतं माझं.
बर.
2000 मी कॅमेरा दिलंय. तुझं कॅमेरा किती दिलंय?
हां. माझं 700 रुपयाने दिले.
मग मला ते 2000 पैसे पाहिजे बघ बरं, माझं कॅमेरा सगळं नेलं.
माझा काय संबंध आहे?
अरे तू तो लावलेला ट्रॅक्टर ती भरून घेऊन चालले तर माझा काय संबंध आहे? म्हणजे मग माझा संबंध आहे कमी नाही म्हणून सांगितले त्याला.
बरं आपा, मी काय म्हणतोय, मका कशी टाकली होती?
हा.
म्हणजे असं धाम्यात टाकली होती का पेरली होती?
लगा दहाम्या टाकून जायचं असं डोक्यावर टाकून उगं तुला काय करायचं आहे त्यानं? तुला सांगतोय काय मी, तू काल तुझं लावलंय काय लगा? मी काय म्हणतोय तुला, माझं कॅमेरा नाही, त्या कॅमेराच काय करायचं?
आता काय अवघडच आहे बाबा. किती न दिलंय तुमचं कॅम्बळ?
माझं दिलं 2000.
माझं 700 दिलंय.
मग मला 2000 पाहिजे पैसे बघ.
माझा काय संबंध आहे त्याचा?
अरे मग तू तोच ट्रॅक्टरवाला लावलंय तिथं ना.
मी काय म्हणतोय आपा, पाणी किती दिली होती कॅम्बळा ह्याला मकाला?
हा. अरे पाणी देऊ नाही तर पावसाळी होते, तुला काय करायचं त्यानं? कॅमेराचा विषय काढ, कॅमेरा काय करतोय मला सांग. ते 2000 कॅमेरा मला शेकडा पाहिजे बघ, सांगतो तुला. माझं नुकसान लय होतंय बघ.
माझं 700 रुपयाने दिलंय.
मग तुझं 700 दिलं, मला तेच देणं घेणं नाही. माझं 2000 त्यानं भरून नेलंय बघ. चांगलं दिसताना कॅमेरा पहिल्यांदा. तुझा आहे भंगार काळं पडलंय ते तू म्हणून 700 दिलंय, माझं पांढरं फकट कॅमेरा आहे.
बरं ते काय म्हणतोय मी आपा, मकाला फवारणी किती केली होती?
हा. अरे मी रोगर फवारणी नाही तर अजून काय चिलेटिंग सिंग फवार, तुला काय करायचंय त्यानं? आता कॅमेरा काढलंय, घालवाय आलंय आणि तो काय लावलाय रे ते? पाणीच किती दिलंय, बीज कुठलं वापरले, आता फवारणीच काय केल्या, तार मकाला काय तणनाशक टेन्सर आणि हेच मारते, दुसरं काय करते ते?
माझी मका दिली 700 रुपये ना.
हा.
आणि तुमची 2000 कशी काय दिली?
अरे माझं कॅमेरा चांगला आहे, मनगटासारखं ताट आहे.
होय.
हा, म्हणून दिलंय 2000नं.
माझं 700 दिलं.
ते पैशाचं काय करतोय मला सांग तेवढं. 1000 कॅम्बाळ आहे बघ, पैसे लय होते तर.
बरं, मका काढायला कोण होतं?
अरे बाबा, मका काढून माधुरी दीक्षित काढून द्यायचं, सलमान खान काढू काढू, तुला काय करायचं आहे त्यांना? तुला सांगतोय तेवढं कर रे.
माझं 700.
त्या कॅमेराचं काय करतोय तेवढं मला सांग. तुझं 700 पेटवतं तिकडं, 700 पेटव असू नाही तर 800 असू दे. माझं 2000 गेलं, मला 2000 राहिलेलं पैसे दे. किती होते बघ, 1000 कडब्याचा 1300 रुपयाला, 1300 रुपये नुकसान होतंय मला. हे झाला, हे 10,000 झाला आणि वरचं 13, जवळजवळ 14-15 हजाराचं नुकसान होतंय माझं. ते 15,000 मला आणून दे, दुसरं काय सांगू नको मला.
मका मोडायला ती किती कामगार किती होते?
अरे मी ऐश्वर्याला, माधुरी दीक्षितला, आलिया भटला, दीपिका पदुकोणला, शिल्पा शेट्टी, आलिया भट सगळ्याच बोललो होता. तुझं काय म्हणणं आहे मला सांग. अरे तुला काय कळतं मिळतं का? माझा घसा दुखायला लागला ओरडून ओरडून. तुला पैशाचं काय करतोय तेवढं सांग. तर कोण मोडा आलंय, काय मोडा आलंय, मका उभ्यानं मोडल्या का पाडून मोडल्या, तुला काय करायचं आहे त्यानं?
नाही, 2000 रुपयानं केंबाळे दिले म्हणून म्हणलं मका मोडायला कोण आलं होतं?
2000नंच कॅम्बाळ दिलंय, त्या 2000च्या हिशोबानं माझं पैसे दे. आता 700 रुपये तुझं इकलंय, तू 700ने एक नाही हजाराने एक, मला तेच देणं घेणं नाही. माझं जवळजवळ एक 100 किती हजार कडबा केंबाळ नेलंय बघ.
बरं, मका किती झाली त्यामध्ये?
अरे मका मी अजून केले नाही, बेकंद ताटा सगळे ते रानातच पडले ते.
कशा बाई केली नाही?
हॅलो.
हां.
तुला मस्तीला आलोय म्हणून तो हाय कोण मला सांग तेवढा. कुठं लागलाय फोन? दादालाच फोन लागलाय ना?
कुणाला लावायचं? अरे मूर्ख माणसा, जरा नंबर बिंबर बघत जा आणि मग बोलत जा.
अरे अमोल दादाला लागलाय ना फोन?
अरे आधी बघ कुणाला लावलाय फोन.
अरे कोणाला लागलाय सांग की, पडदी बोल होत हाय ते ट्रॅक्टर तर खाली करून घेऊन मला कॅमा फुटलं बोल.
हे बघ, बोलताना जरा व्यवस्थित बोलत जा. समोर माणूस लागलाय दुसरीकडे, इकडे सोलापूरला फोन लागलाय.
अरे मग तुझं काय काय ज्ञान बिन गेलतं काय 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 डोक्यात काय मेंढी मेंदीचा मेंढीचा मेंदू मेंदू आहे नालाय का मूर्खा, अक्क बिक्कल काय का नाही तुला?
अरे अरे तुला आहे का, थांब थांब, तुला आहे का अक्कल सांग बघू बरं.
गाढव कुठला? ठेव फोन.
तुला फोन साधा लावाय येत नाही.
अरे मी माझा बीपी वाढलाय, माझं कॅमेरा भरून नेलंय म्हणून गडबडीत मी फोन लावलाय.
हा?
मग रॉंग नंबर म्हणून सांगा मी काय असतो नसतो. नालायक मूर्ख कुठला, गाढव कुठला.
ए नीट नीट बोल बरं का, मी लय डेंजर माणूस आहे, तुला सांगतोय.
तू कुठं आहे सांग, तुला इसकटूनच मारतो तुला.
अरे मी मी कसं मारणार माहित आहे का?
शहाणा झालाय लय.
माझं पण ट्रॅक्टर आहे इथं.
अरे सांगायचं रॉंग नंबर आहे म्हणून.
नाही, नाही,
ट्रॅक्टर नाही, नाही. न्यायचा तिकडे ट्रॅक्टर उचवडीला.
माझं पण ट्रॅक्टर आहे इथं. त्या ट्रॅक्टरमध्ये 50,000 रुपयाची मी म्युझिक सिस्टीम बसवली आहे.
अरे मग त्या म्युझिक सिस्टीम कुठे मी काय नाचू काय माधुरी दीक्षित वाणी? मला लागला सांगा म्युझिक सिस्टीम बसवले म्हणून.
नाही, नाही, तुला कपडे इस्त्री करून घालून त्याच्या पुढं नाचवत मारीन मी.
तुझं काय कपडे इस्त्री करून कपडे फाटोच तर हानी तुला.
असलं डेंजर आहे. हा.
फोन ठेव आधी, माझं डोकं खाऊ नको.
ए ठेव फोन तू.
ठेव बर.